पोर्शे अपघात प्रकरण: दारूच्या नशेत होता – साक्षीदार व पुरावे; मुलावर प्रौढ म्हणून खटला चालवण्याचा निर्णय 15 जुलैला. नमस्कार, मी वृत्तनिवेदिका सुमित्रा डोळस आपले Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. पुण्यातील गाजलेला पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलावर प्रौढ म्हणून खटला चालवावा का, याबाबतचा अंतिम निर्णय 15 जुलै रोजी बाल न्याय मंडळ देणार आहे. सोमवारी 24 जून झालेल्या सुनावणीत दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आता पूर्ण झाला आहे. विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनी न्यायालयात सादर केलेल्या पुराव्यांमुळे खळबळ उडाली आहे. विशेष सरकारी वकील हिरे यांनी युक्तिवाद करताना सांगितले की, अपघाताच्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासूनच मुलगा दारूच्या नशेत होता, असे स्पष्ट करणारे साक्षीदार व पुरावे उपलब्ध आहेत. कार चालवणारा.